दसरा मेळाव्याची कुठपर्यंत तयारी आली सध्या? तुम्ही कोणत्या गावचे आहेत?
आम्ही लिंबारोय या गावच्या, आमच्या गावातून टोटल 500 माणसं इथं आलेले आहेत गडावरची साफसफाई करण्यासाठी, दसरा मेळाव्यासाठी. आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नारायणगडावरती दसरा मेळावा खूप मोठा साजरा होणार आहे आणि खूप सारे 500 एकर जमीन इथं पूर्ण पार्किंगसाठी आम्ही ती तयार करत आहोत आणि बाकीची सभेसाठी चालू आहे करण्यासाठी. पूर्ण प्रत्येक गावामधून इथं माणसं आलेले आहेत. एका एका गावामधून कमीत कमी 500-600 माणसं इथं आलेले आहेत. तुम्हाला राहिला राव मी परत बोलणार आता.
आज येणार आहेत का? जय जिजाऊ, जय शिवराय. दसरा मेळावा श्री क्षेत्र संस्थान नारायणगड या ठिकाणी हा सर्व जाती धर्मायांचा दसरा मेळावा या ठिकाणी होणार आहे. तरी पारंपरिक मेळावा आहे, तरी इथं स्वच्छता करण्यासाठी प्रत्येक गावातून 100-200 जे काही लोक असतील ते लोक स्वच्छता करण्यासाठी येत आहेत. तरी आम्ही आज आमच्या गावचा नंबर आल्यामुळे आम्ही आमच्या गावातून 50, 60, 70 जणं या ठिकाणी स्वच्छता करण्यासाठी आलेलो आहोत. तरी दसरा मेळाव्याची तयारी पाहण्यासाठी आदरणीय संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील या ठिकाणी आज येणार आहेत. तरी आज भरपूर संख्येने या ठिकाणी मराठा बांधव आलेले आहेत आणि स्वच्छता करण्यासाठी या ठिकाणी स्वतःचे जे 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 काही साहित्य असेल, विळा, कोयता, कुऱ्हाडी बिराडी सगळं घेऊन स्वतः इथं स्वखर्चाने इथं मराठा बांधव आलेले आहेत. स्वच्छ करून आता सभेची पार्किंगची जागा या ठिकाणी स्वच्छ करून झालेली आहे. आता पार्किंगची जे काही थोडीशी जागा राहिलेली आहे शिल्लक, त्या ठिकाणी आता ह्या येत्या 4-5 दिवसामध्ये सर्व काही काम व्यवस्थित सगळं पार पडन आणि नंतर दसऱ्या मेळाव्या दिवशी जास्तीत जास्त संख्येने सर्व जाती धर्माचे मराठा बांधवांनी खास करून तर या ठिकाणी श्री क्षेत्र संस्थान नारायणगड येथे आपला हा शक्ती आणि भक्तीचं दर्शन दाखवून द्यायचं आहे. या ठिकाणी आपण आपले एकजूट दाखविल्याशिवाय आपली एकजूट दाखविल्याशिवाय सरकारला घाम फुटणार नाही. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि एक मराठा लाख मराठा, एक मराठा कोटी मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. एवढे.
या ठिकाणी 12 तारखेला दसरा मेळावा आयोजित केलेला आहे. त्यासाठी जरांगे पाटील हे दसरा मेळाव्यासाठी येणार आहेत. त्या कामाचं नियोजनासाठी आमच्या रुई या गावातून जवळपास 100 ते 150 जण इथं येऊन जी काही सेवा असेल, गवत काढायला असेल, जी सेवा असेल ते करण्यासाठी आलेले आहेत. आणि आज सकाळपासून 100 ते 150 जणांनी इथं येऊन नारायणगडची जी जी सेवा असेल ती केलेली आहे. आणि 12 तारखेला सुद्धा जरांगे पाटलाच्या सभेसाठी गावातून सर्व लहान थोर सर्वांनी, लहान थोर महिला पुरुष सर्वांनी नारायणगड या ठिकाणी येणार आहेत.
दिनांक 12 ऑक्टोबरला संघर्ष योद्धा, मराठा संघर्ष योद्धा सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचा दसरा मेळावा या श्री क्षेत्र नारायणगड, सर्वांचं श्रद्धास्थान या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्रातील आणि सर्व मराठा समाज या श्रद्धास्थानी 12 साठी उपस्थित राहणार आहे. परिसरातील लोकांना इथं वर यायला संधी मिळणार नाही, बाहेरच्याच लोकांची एवढी गर्दी इथं होणार आहे. मी तर म्हणतो की मी न भूतो न भविष्यती जवळपास 1000 एकरच्या क्षेत्रावर शिवाजी महाराजांच्या या सहकार्याने या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी हा मेळावा होतोय. मराठा समाज या मेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी एकत्र येतोय. खरं म्हणजे ही खूप मोठी मराठा समाजाला एकत्र येण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. या अगोदरही मराठा समाज मनोजदादांनी एकत्र केलेला आहे आणि आरक्षणाच्या निमित्ताने या अगोदर कधीही मराठा समाज एकत्र आलेला नव्हता. मात्र आरक्षणाच्या निमित्ताने मराठा संघर्ष योद्धा मनोजदादांच्या नेतृत्वाखाली समाज या ठिकाणी एकत्र येतोय. धन्यवाद.
आज श्री क्षेत्र नारायणगड, नारायणगडातले परिसरातले सर्व मंडळी, गावं तसेच आमचं रुई गावच्या वतीने आज आम्हाला सेवा करण्याची संधी मिळाली. संघर्षयुद्ध मनोज जरांगे पाटील दसऱ्यानिमित्त इथं दसरा मेळावा नारायणगडमध्ये होणार आहे. तरी पारंपरिक पद्धतीने होत आहे आणि एक इच्छा आहे की बाबा आता इथून पुढे दरवर्षीप्रमाणे, म्हणजे इथून पुढे दरवर्षी दसरा मेळावा हा नारायणगडावर व्हावा अशी एक इच्छा आहे सर्व मराठा समाजाची आणि इथून पुढे असाच दसरा मेळावा होत राहील अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.
आज श्री क्षेत्र नगद नारायणगडावरती 12 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या दसरा मेळाव्यानिमित्त माझ्या गावचे रुई लिंबा येथील युवक तरुण ग्राउंडच्या साफसफाईसाठी 100च्या आसपास तरुण सकाळपासून काम करतायत. या गडाला परंपरा आहे, दरवर्षीच दसरा मेळावा होतोय.
भक्तिमय वातावरणात दरवर्षीप्रमाणे होणारा दसरा मेळावा यावर्षी त्याला भक्तीला शक्तीची जोड मिळणार आहे आणि दरवर्षीप्रमाणे महंत शिवाजी महाराज आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत होणारा हा दसरा मेळावा भव्य दिव्य असा स्वरूपाचा होणार आहे. आणि या मेळाव्यासाठी पूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर देशभरातून मराठा समाज आणि नगद नारायणगडावरती प्रेम करणारा भक्तवर्ग या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहे. तरी सर्वांनी 12 तारखेला या मेळाव्यासाठी उपस्थित राहावं असं मी या माध्यमाच्या स्वरूपातून सर्वांना आवाहन करतो.
च्या दसरा मेळाव्यानिमित्त गावातील तरुण वर्ग सकाळी 7 वाजल्यापासून इथं नारायणगड या ठिकाणी सेवा करीत आहे. तरी सर्व नारायणगड परिसरातील तसेच महाराष्ट्रातील सर्व भक्तगणांनी या दसरा मेळाव्यासाठी 12 तारखेला नारायणगडावर उपस्थित राहावे ही सर्वांना नम्र विनंती.
धाकटी पंढरी श्री क्षेत्र नगद नारायणगड या ठिकाणी या मठाचे मठाधिपती श्री हबप प्रेममूर्ती महादेव शिवाजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक वर्षी इथे दसरा मेळावा होत असतो. परंतु यावर्षी या भक्तिमय वातावरणामध्ये दसरा मेळाव्याबरोबरच शक्तीची जोड इथं घातली जात आहे आणि मराठ्यांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज त्यांचं कार्य पुढं चालू ठेवण्यासाठी संघर्षयोद्धा मनोज जरांगेदादा पाटील हे काम करत आहेत आणि यावर्षी त्यांच्या नेतृत्वाखाली हा खूप मोठा मेळावा जागतिक गिनीज बुकमध्ये याची नोंद होईल अशा प्रकारचा हा कोट्यावधी लोकांचा मेळावा इथे पार पडेल आणि तो अत्यंत शांततामय आणि खूप चांगल्या प्रकारच्या कसल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही या भूमिकेने पार पडणार आहे. याचं सर्व परिपूर्ण नेतृत्व आमच्या गडाचे प्रेममूर्ती शिवाजी महाराज करत आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हे खूप मोठं काम जोरात चालू आहे. मी आपल्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून असं सर्व आवाहन करतो की या मेळाव्याला आपण देखील आम्ही आलो आहोत, आपण देखील या मेळाव्यासाठी 12 तारखेला नारायणगडावर उपस्थित राहावं. धन्यवाद.
या पवित्र अशा ठिकाणी श्री क्षेत्र नारायणगड परंपरेप्रमाणे चालत आलेला दसरा मेळावा याही वर्षी होत आहे. या वर्षीचं दसरा मेळाव्याचं आकर्षण म्हणजे मराठा योद्धा, संघर्ष योद्धा, मराठा समाजासाठी ज्यांनी आपलं सर्वस्व अर्पण केलेलं आहे असे मनोज पाटील जरांगे यांच्या उपस्थितीमध्ये हा दसरा मेळावा होत आहे. या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या निमित्ताने संपूर्ण राज्यभरातला नव्हे तर देशभरातला मराठा समाज हा पाटलांच्या नेतृत्वाखाली एकत्रित झालेला आहे आणि जी मागणी घेऊन आज पुढं जात आहोत की मराठा समाजाला OBC प्रवर्गातून आरक्षण मिळावे, तेही पुराव्याच्या आधारे, सरकारी दस्तावेजांच्या आधारे, ते ही मागणीची दखल घेण्यासाठी खूप मोठं आंदोलन उभा केलेलं आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून समाज, एकवटलेला समाज यावर्षी पुन्हा एकदा नारायणगडावर येत आहे. तर मी या माध्यमातून विनंती करतो आहे की सर्व समाज बांधवांना, हा गड 18 पगड जाती धर्माचा आहे, की निव्वळ मराठा समाज असं नाही की सर्व जाती धर्मातल्या लोकांनी या दसरा मेळाव्याला नारायणगडावर येऊन आपलं विचारांचं सोनं, समतेचं सोनं लुटण्यासाठी उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो.